नमस्कार, आमच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, आज 5:30 वाजता उठली होती मी. आज म्हणजे मी फर्स्ट शिफ्ट चालू असल्यावर लवकरच उठते, 5 वाजता डबा करायला लागतोय, त्यामुळे लवकर उठले होते. थंडी मीडियम मध्ये होती, जास्त नव्हती थंडी. तर बघा, भूमीच्या पप्पांना टिफिन बनवते मी. तर आज त्यांचा गुरुवार होता, त्यामुळे मी खिचडी बनवलेली आहे. बघा, छान अशी खिचडी बनवली. मिरच्या तेन तळल्या होत्या, त्यांना खायला खिचडी सोबत आवडतात. बघा अंधार किती आहे, 5:30 वाजता अंधारच होता जास्त. मला खूपच गार लागायला लागले, त्यामुळे मी खिडकी बंद करून घेतली परत. आणि भूमीचे पप्पा आवरत होते, तर खूप टाइम झाला होता, म्हणत होते आवर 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 लवकर. तर आवरले. खिचडी असल्यावर कसं जास्त काम नसते आणि फशी बसल्यामुळं कसं संध्याकाळी निवांत जेवण होते. त्यानंतर बघा, भूमीचे पप्पा इथं आवरायला लागले, आंघोळ तेन करून आलेले आहेत आणि आवरत होते. ते सगळं आवरून झालं होतं त्यांचं, फक्त बघत होते <laughs> आरशामध्ये. तर मी त्यांना चिडवत होते. मग मी म्हटलं हाय तरी करा की हो युट्यूब फॅमिलीला आपल्या. तर बघा, टिफिन मी भरला होता, एका ह्याच्यात मिरची भरली होती, परत खिचडी पण भरली होती छान अशी. आणि त्यांना लिंबू पण दिला होता एका डब्यामध्ये. लिंबू पिळून खिचडीवर खूप छान आवडतं त्यांना. तर ते जाण्याची तयारी करत होते, हेल्मेट त्यांनी घेतलं होतं त्यांनी. त्यांना म्हटलं हेल्मेट पण घेऊन जावं, कारण की रोज कंपल्सरी आहे त्यांच्या कंपनीमध्ये हेल्मेट, त्यामुळे हेल्मेट घेऊन जावं म्हटलं. आणि नंतर म्हटलं, नंतर मी ते गेले मग 6 वाजता मी बाय केलं त्यांना. आणि त्यानंतर बघा मी थोडीशी बसले, मग भूमीपाशी गेले. आधी भूमी पप्पापाशी झोपली होती आणि पप्पा बेडवर झोपले होते ना, त्यामुळं. आणि मी इकडे झोपले होते हॉलमध्ये. आणि बघा भूमी भूमी असं करते, पप्पापाशी जाऊ, माझ्यापाशी थोडं झोपते आणि पप्पापाशी थोडं झोपते. त्यानंतर बघा मी नंतर आवरले. त्यानंतर सकाळ झाली होती 8-8:30 वाजता. मग म्हटलं अंथरून तेन काढावं, सगळं आवरावं. आंघोळ तेन केली आणि मग मी आवरत होते. भूमीला आंघोळीला चल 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 म्हणताना ऐकतच नव्हती भूमी, खेळत बसली होती. मग म्हटलं जाऊ देत, तिला कधी करायची तेव्हा करू दे आंघोळ. मग नंतर बघा भूमी उठली बेडवर, तेन पसारा किती होता, तर अंथरून तेन काढायचं होतं, सगळं आवरायचं होतं. मग मी पटपट पटपट आवरून घेतलं. त्यानंतर अंथरून काढत होते. भूमी आमची मधी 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 करत होती. अंथरून काढताना काय करते, पांघरून काढत असले ना मी, त्या पांघरुणावर जाऊन पडते. त्यामुळे काय होतंय, घडीच घालता येत नाही आणि हसते लगेच. आता हसायला लागली हाय का नाही. मग ती झोपल्यावर काढणार होते अंथरून, पण जरा कंटाळाच केला मी. मग म्हटलं नंतर आंघोळ तेन करून सगळं आवरूया, त्यामुळे पटपट आवरायला घेतलं. आणि भूमीची पेन्सिल पट्टी एकीकडे असते, पेन्सिल एकीकडे असती, काय म्हणतात ते कंपास एकीकडे असते, इरेजर एकीकडे असते, शॉर्पनर एकीकडे असते. किती हसायला लागले बघा. <laughs> तर सगळं आवरत होते मी. आवरायला आवरायला घेऊस तर कर ना कंटाळा येतोय, पण एकदा आवरायला घेतलं की काय नाही, मग अर्धा एक तासात सगळं काम उरकतं आहे का नाही भूमी?
हॅ मॅ मॅ मध्ये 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 करत होती. मग पटकन काढलं सगळं अंथरून पांघरून. आणि गादी काढताना बघा कशी मध्ये मध्ये करते ती. मी नको म्हटलं तरी मध्ये मध्ये येते. अगोदर खेळत होती ती आणि मी गादी काढायला लागले असं समजलं की लगेच येते. रोजच येते ती गादी काढताना, नाहीतर असं मी फोल्ड केलं ना त्याच्यावरती बसती ती. आणि बघा तिचं कसं मध्ये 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 चालू आहे. तर तुमच्या घरात पण असंच असेल कार्टून तर कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा कसं करते मधी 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 मध्ये मधी. मग मी आवरत होते ना पसारा, मग तिथं ग्लास सापडले मला, ग्लास होते. आणि ही बघा कॅमेरा समोर येऊन कशी करायला लागले ते बघा. ते ग्लास आहेत ना, ते ग्लास होते. मग म्हटलं, भूमी म्हटली मम्मा चल ना मला घर बनवायचंय. तर घर बनवायचंय म्हटलं, मग आता काय चला बनवूया म्हटलं. मग घेतलं ग्लास, छान असे लावून घेतले. तर मला म्हटली मला बनवून दे ना घर, मला बनवून दे ना घर. अशी भारी बोलती ना, असं हेच होत नाही, करमतच नाही. तर मी छान असं घर बनवायला घेतले. तिला म्हणत होती ये घर बनव. तर माझी एक ना मोत्याची माळ तुटली होती.
पाणी प्यायचे.
तर माझी ना मोत्याची माळ तुटली होती काय, आणि ती माळ ना तिने काय केलं, ते जेम्स गोळीचं पॉकेट होतं ना, ते पॉकेटमध्ये टाकलेत ते मोती. आणि सारखं उठली की पडायचे, उठली की पडायचे, सगळे सारखे मोती सांडत होते. आणि एकदा तरी सगळेच मोती सांडून गेले. तर मला म्हणली मम्मा छान आले घर, मस्त आले म्हणत होती ती. तर बघा कसं आले घर, सांगा कमेंटमध्ये नक्की. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकनला पण क्लिक करा. आणि कमेंट का करत नाही तुम्ही? प्लीज कमेंट करा, म्हणजे आम्हाला कळेल तुम्हाला व्हिडिओ आवडतात की नाही. लाईक करायला विसरू नका काय. ओके, धन्यवाद, बाय.